वारीच्या वाटेवर अनेक warkari पंढरीच्या दिशेनं विठुरायाचं रूप आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी मार्गक्रमण करतात. त्याचबरोबर warkari संप्रदायातील कीर्तनाचं शिक्षण घेणारे विद्यार्थी सुद्धा मोठ्या उत्साहानं यामध्ये चालताना बघायला मिळतात. या दरम्यान warkari कीर्तनाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना wari नेमकी कशी वाटते, त्यांना यातून नेमकं काय शिकायला मिळतं, या संदर्भात युवा कीर्तनकार संत साहित्याचे अभ्यासक वैभव महाराज गमे यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. बघूयात.
वैभव महाराज आपल्यासोबत आहेत. wari ही माणसाला अ, समता शिकवते, अ, बंधुत्व शिकवते, भावंड भावना जागी करते. पण या व्यतिरिक्त तुमचा जो अभ्यासाचा पाठ आहे तर अ, warkari शिक्षण संस्थेच्या वतीनं नेमकं कशा पद्धतीने वारीमध्ये अ, काही एक पाठ किंवा जे चालणं आहे त्याच्यामध्ये अ, नेमकं कशा पद्धतीनं अ, मार्गदर्शन होतं आणि ते कीर्तनासाठी कसं उपयोगी पडतं?
वारीमध्ये आल्याच्या नंतर आमचे गुरुवर्य सुद्धा आम्हाला वारीचं महत्त्व सांगतात आणि इथं आल्याच्या नंतर एक साधना होत असते आणि साधना ही फार महत्त्वाची असते. माणसाचा अभ्यास किती पण असू द्या, पण त्याच्या जीवनात जर साधना नसेल तर तो अभ्यास शून्य असतो किंवा एखाद्या वक्त्याच्या बोलण्यामधून सुद्धा ती त्याची साधना दिसून येत असते. त्यावेळेस ते गुरुवर्य आम्हाला सांगत असते, बाबांनो तुम्हाला सगळ्यात मोठी साधना काय असेल तर कोणी सांगतं आम्हाला की बारा वर्षातून एकदा कुंभमेळा होतो आणि तिकडं लोक जातात, जाऊ नये असं म्हणत नाही, पण बारा वर्षातनं जो आनंद कुंभमेळ्यात भेटतो तो आनंद आम्हाला त्याच्यापेक्षा कितीतरी पट आनंद वारीमध्ये भेटतो. आणि ते गुरुवारी आम्हाला पाठाच्या माध्यमातून ते वेगवेगळे संतांचे प्रमाण देऊन आम्हाला प्रोत्साहित करत असतात.
अ, warkari असण्यामध्ये एक वेगळी लीनता आहे, warkari असण्यामध्ये एक प्रेमभाव आहे. हा प्रेमभाव, ही लीनता महाराष्ट्रातल्या युवकांच्या मनामध्ये भरण्याचं काम या वारीच्या माध्यमातून होत असतं. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Malshiras.